श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण या हिरव्या कापडापासून खूप सुंदर असे केळीचे पान तयार करणार आहोत. हे बघा, हे कापड आहे, हे मी दोन भाग जॉईंट करून घेतलेले आहेत आणि हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. हे सुद्धा आपण तुकडे जोडून घ्यायचे आहेत व त्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हे आपण तुकडे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत व त्यावर दाब शिलाई देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला केळीचे पान तयार करून दाखवणार आहे. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी असे केळीचे पान विकत आणत असतो, ते विकत न आणता घरगुती कसे तयार करावे तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे आपण दाब टीप देऊन घेत आहोत. ब्लाऊज शिवून जे आपल्याकडे शिल्लक कापड असते त्याचाच वापर करून आपण हे केळीचे पान आज तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा रुखवतावर ठेवण्यासाठी पान सुपारी कशी तयार करायची ते दाखवलेले आहे, तेही मी हिरव्या कापडापासूनच तयार करून दाखवलेले आहे व सुपारीलासुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. व्हिडिओ चॅनलवरती आहे, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सपोर्ट करा. हे बघा, हा आपण पानाचा आकार व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. आपण याच्यावरती टीप देऊन घ्यायची आहे व साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे. आपण आता हे उलट करून घेऊया. हे बघा, या बाजूने उलट्या साईडने आपण टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते सरळ करता येतं. हे बघा, या पद्धतीने आखून घेतलेलं आहे. आपण आता याला टीप मारूया व नंतर न कट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज हे केळीचे पान तुम्हाला तयार करून दाखवत आहे. आपण देवाला ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो त्यावेळेस त्या ताटाखाली हे केळीचे पान ठेवले तरी खूप छान दिसते. पाटावसुद्धा आपण असे केळीचे पान ठेवू शकतो, डेकोरेशनसाठी सुद्धा वापर याचा करू शकतो. खूप सुंदर असे आज मी तुम्हाला केळीचे पान तयार करून दाखवत आहे. हे बघा, याला आपण दोन्ही साईडने टीप मारून घ्यायचे आहे. जो पानाचा आकार आपण काढलेला आहे त्यावर टीप मारायचे आहे व साईडने कट करायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती औक्षण सुपारी कशी तयार करायची याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. लग्नसराईमध्ये आपण औक्षण सुपारी विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे बघा, हे साईडचं कापड आपण कट करून घ्यायचं आहे व त्याला कडनी थोडं थोडं कट करून घ्यायचं, म्हणजे आपला जो आकार आहे पानाचा तो व्यवस्थित येतो. हे बघा, याला अशी कात्रीने थोडं थोडं कट करून घ्यायचं सर्व बाजूंनी.
मी आपल्या चॅनलवरती दरवाजाला तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. साडीच्या लेसचा वापर करून आणि मण्यांचेसुद्धा लोकरचेसुद्धा तोरण तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही बघू शकता व तयार करू शकता. तुम्हाला नक्की आवडतील. हे बघा, हा आपला असा आकार व्यवस्थित झालेला आहे. आपण यावरती दाबटीप देऊन घेत आहोत. आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे आपण अशी याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. खूप सुंदर असे हे केळीचे पान आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे बघा, या पद्धतीने हे आपले टिप देऊन तयार झालेले आहे. आपण हे वरची साईडसुद्धा आता दुमडून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने अशी व्यवस्थित दुमडून घ्यायची, म्हणजे याचे धागे दिसणार नाहीत किंवा निघणार नाहीत. आपण नंतरनं याला लेस लावून घ्यायची आहे गोल्डन कलरची, किंवा तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही लावू शकता. खूप सुंदर हे केळीचे पान मी आज तयार करून दाखवत आहे. हे बघा, याला आपण सर्व बाजूने टीप देऊन घेतलेले आहे. आपण आता यावरती गोल्डन लेस व ही लाल लेस लावून एक स्वस्तिक तयार करणार आहोत. आपण यावरती मधोमध खडूने स्वस्तिक तयार करून घ्यायचे व त्यानंतरनं त्यावरती लेस शिवून घ्यायची, म्हणजे आपला हा आकार व्यवस्थित येतो. हे बघा, या पद्धतीने हे असे स्वस्तिक मी काढून घेतलेले आहे. आपण आता याला लेसने शिवून घेऊया, म्हणजे याचा आकार व्यवस्थित येतो. आपण या स्वस्तिकच्या आकाराची लेस येथे शिवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचा आकार येथे काढू शकता. मी स्वस्तिक काढलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपण याला डबल टिप देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे किंवा पाटावर अंथरण्यासाठी रुमाल कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता, तुम्हाला नक्की आवडतील. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल हे विकत आणत असतो किंवा लोकरीचे तोरण विकत आणत असतो. ते विकत न आणता कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये घरच्या घरी कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे बघा, हे आपण स्वस्तिक काढलेलं आहे. आपण आता याला हे गोल्डन कलरची नाडी आहे ती बसवून घेत आहोत. दोन्ही साईडनी ती नाडी व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. त्याला व्यवस्थित शिवून घेतल्यावरती ती निघणार नाही. खूप पटकन होते हे केळीचे पान तयार करून. तुमच्याकडे गोल्डन कलरची लेस असेल ती वापरा किंवा दुसरी कोणती लेस असेल तीही तुम्ही ते वापरू शकता. हे बघा, या पद्धतीने आपण दोन्ही साईडने ही लेस अशी शिवून घ्यायची आहे. ही नाडी खूप पटकन होतो होते हे केळीचे पान तयार करून. हे बघा, या साईडला सुद्धा आपण या गोटला व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची आहे. टीप व्यवस्थित द्यायची. गोट जाड असल्यामुळे टीप देताना सावकाश टीप द्यायची. हे बघा, या पद्धतीने आपण अशी हे केळीचे पान तयार केलेले आहे. आता आपण या स्वस्तिकमध्ये फेविकॉलच्या मदतीने लाल खडे बसवून घेणार आहोत, लाल कुंदन. हे पहा, हे लाल कुंदन मी इथे बसवून घेत आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे, घरच्या घरी कसे बनवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की पाहू शकता. आणि आजचे हे केळीचे पान मी कसे तयार केले, तुम्हाला ते कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.